अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, उद्या 30 डिसेंबर 2024 वार सोमवार. उद्या सोमवारच्या दिवशी आलेली आहे या 2024 मधील शेवटची अमावस्या. सोमवारी येणाऱ्या प्रत्येक अमावस्येला आपण सोमवती अमावस्या असं म्हणतो. सोमवती अमावस्या हे सर्व अमावस्यांपैकी सर्वात प्रभावी अमावस्या मानली जाते, जी उपाय आणि उतारे करण्यासाठी विशेष महत्त्वाची असते. उद्याची अमावस्या ही बघा शेवटची अमावस्या आहे, कारण 2024 संपून आता 2025ची सुरुवात होणार आहे. अमावस्या तिथी ही नकारात्मकता दूर करण्यासाठी, शत्रूंना नष्ट करण्यासाठी, इडापिडा संपवण्यासाठी आणि कुठल्याही समोरील व्यक्तीला मोहित करण्यासाठी, मोहिनी निर्माण करण्यासाठी अमावस्या तिथी ही सर्वात प्रभावी तिथी मानली जाते. आता <clears throat> आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अमावस्या तिथीला करावायचा एक असा उपाय सांगणार आहे जो प्रत्येकाच्या आयुष्यात 100% रिझल्ट देईल. कारण आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यामध्ये अशी एकतरी व्यक्ती असते जी आपल्यापासून दुरावलेली असते. मग कधी बहीण असेल, भाऊ असेल, नात्यातला असेल, गोत्यातला असेल, जवळचा असेल, प्रियकर असेल, पत्नी असेल, पती असेल, कुणीतरी आपल्यापासून दुरावलेला असतो, कुणीतरी आपल्यापासून दूर गेलेला असतो, कुणीतरी सतत आपल्याला काहीतरी त्रास देत असतो. बऱ्याच वेळा शत्रूंचा त्रास असतो, समाजात त्रास असतो, बॉस आपला म्हणजे कामाच्या ठिकाणी आपण जेव्हा जातो तो आपला बॉसचा आपल्याला त्रास असतो. तर ह्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी, सगळ्या त्रासातून मुक्तता मिळवण्यासाठी आणि समोरील प्रत्येक व्यक्तीला अट्रॅक्ट करण्यासाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये एक सर्वात प्रभावी उपाय घेऊन आलेले आहे. उद्या अमावस्या तिथीपासून ही एक वस्तू तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही उद्याच्या अमावस्येपासून तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर त्या वस्तूने तुमच्याकडे लोकं खेचली जातील, तुमच्याकडे असणारे अट्रॅक्शन पॉवर ही इन्क्रीज होत जाईल. समोरील प्रत्येक व्यक्ती हा तुमच्या म्हणजे तुम्ही जे काही बोलाल, तुम्ही जे काही सांगाल तर ते ऐकत जाईल. ही एक वस्तू अशी आहे जी अमावस्या तिथीपासून तुम्ही सोबत ठेवायला सुरुवात केली तर शत्रूला नष्ट करेल, शत्रूचा जो जाच आहे तो संपवेल. बॉस त्रास देत असेल, कुणीही तुम्हाला कितीही काही इडापिडा करण्याचा प्रयत्न करत असेल, शेजारील एखाद्या व्यक्ती तुम्हाला काही त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या प्रत्येक व्यक्तीच्या त्रासातून ही एक वस्तू तुम्हाला मुक्तता मिळवून देईल. आता ती कुठली वस्तू आहे, कुठला उपाय आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. सगळ्यात पहिली गोष्ट, उद्या लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला काही बेसिक गोष्टी म्हणजे मीठ, थोडंसं मीठ, हळद, पंचगव्य, गोमूत्र, गंगाजल, थोडेसे काळे तीळ ह्या सर्व गोष्टी घालून स्नान करायचं आहे. स्वच्छ सुंदर स्नान केल्यानंतर घरातील सगळी जाळं जळमटं घराच्या बाहेर काढायची आहेत. घर स्वच्छ करायचं आहे, पवित्र करायचं आहे. घरात सगळ्या ठिकाणी थोडं थोडं गोमूत्र शिंपडायचं आहे. उंबरठ्याला छान हळदीचं लेपन करायचं आहे. तुळशीच्या समोर दिवा लावायचा आहे. देवघरात तुम्हाला दिवा लावायचा आहे. आपल्या दाराच्या समोर थोडंसं तुम्हाला गंगाजल, गोमूत्र असेल तर ते तुम्हाला शिंपडायचं आहे. हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ आजूबाजूला कुठेही जर पिंपळाचं झाड असेल तर आवर्जून अमावस्या तिथीला सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला या पिंपळाच्या झाडापाशी एक दिवा लावायचा आहे. कारण पिंपळाच्या झाडावरती पितरांचा वास असतो आणि अमावस्या तिथी जी आहे ही पितरांसाठी समर्पित असणारी तिथी आहे. बऱ्याच वेळा पितरांच्या श्रापाने, पितृदोषाने आपल्या आयुष्यात अडथळे येतात, कामात विघ्न येतात, संकट येतात, असंख्य अडचणी येतात. ह्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी पितृदोष निवारण करणं खूप महत्त्वाचं असतं. त्यावर एकच रामबाण उपाय, तो म्हणजे अमावस्या तिथीला पितरांचं स्मरण करा. जेव्हा तुम्ही अमावस्येला पितरांचं स्मरण करता, पितर खुश होतात, ऋणांतून मुक्तता मिळवून देतात आणि तुम्हाला लागलेला दोष कुठेतरी कमी होत जातो. ह्या सर्व बेसिक गोष्टी तुम्हाला सांगितल्या. आता त्यानंतर उद्याचा मेन उपाय. या उपायासाठी आपल्याला जी सर्वात महत्त्वाची गोष्ट लागणार आहे ती म्हणजे बघा, तुमच्या घराच्या आजूबाजूला तुम्ही स्वतः एखाद्या कुंडीत किंवा कुठे जिथे कुठे तुम्ही लिंबाचं रोप लावलेलं आहे, लिंबू जे आपण आंबट लिंबू असो जे आपण खातो, कारण मागे मी लिंबाचाच उपाय सांगितलेला, बऱ्याच लोकांना कडू लिंबू आणि लिंबातला फरक कळला नव्हता, म्हणून सांगते गोल जे लिंबू असं, आंबट लिंबू असं जे आपण ग्रहण करतो, या लिंबाच्या झाडाचं मूळ उद्या अमावस्या तिथीला आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. पुन्हा एकदा सांगते, जे लिंबू असतं या लिंबाच्या झाडाचं मूळ, मुळाचा एक छोटासा तुकडा किंवा छोटी काडी जरी तुम्ही घरी आणली तरीही चालेल. हे उद्या आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर हे लिंबाचं मूळ काळ्या रंगाच्या कापडात ठेवायचं. ब्लॅक कलरचा जो कापड असतो किंवा कागद असतो त्याच्यामध्ये हे मूळ तुम्हाला ठेवायचं आहे. मूळ तुम्हाला घट्ट त्या कापडामध्ये किंवा कागदामध्ये बांधायचं आहे. पुडी किंवा त्याची पोटली करायची आहे. जिथे तुम्ही बसलेला आहात तिथे तुम्हाला एक छोटी प्लेट ठेवायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला हे ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर दोन उदबत्त्या घ्यायच्या आहेत. त्या उदबत्त्या तुम्हाला त्या मुळाला ओवाळायच्या आहेत. दिवा ओवाळून घ्यायचा आहे. ते जे मूळ आहे ते तुम्हाला जागृत करून घ्यायचं आहे. दिवा अगरबत्ती ओवाळून झाली की त्यानंतर तुम्हाला ती पुडी आपल्या उजव्या हातात घ्यायची, हाताची मूठ घट्ट बांधायची. तुमच्या आयुष्यात तुम्हाला जी शत्रूंची पीडा असेल त्या शत्रूचं नाव घ्या. शत्रुपीडा नसेल तुम्ही हा उपाय मोहिनी निर्माण करण्यासाठी करताय, समोरील व्यक्तीला अट्रॅक्ट करण्यासाठी करताय, त्या व्यक्तीचं नाव घ्या आणि जो मंत्र सांगते तो मंत्र 16 वेळा म्हणा. मंत्र आहे ओम ह्रीम श्रीम, ओम ह्रीम श्रीम. आता मी पतीला अट्रॅक्ट करण्यासाठी करते. ओम ह्रीम श्रीम सागर वश वश स्वाहा. ओम ह्रीम श्रीम सागर वश वश स्वाहा. तुमचा बॉस तुम्हाला खूप त्रास देतोय, तुम्ही बॉसचं नाव घेऊ शकतात. ओम ह्रीम श्रीम रोहित वश वश स्वाहा. पत्नीला अट्रॅक्ट करताय ओम ह्रीम श्रीम अलका वश वश स्वाहा. तुम्ही सासूला अट्रॅक्ट करण्यासाठी करताय ओम ह्रीम श्रीम संध्या वश वश स्वाहा. त्या व्यक्तीचं फक्त तिथे नाव घ्यायचं आहे. शत्रूसाठी हा उपाय करत असाल तर तुम्हाला म्हणायचं आहे ओम ह्रीम श्रीम सर्व शत्रू नाशाय स्वाहा. ओम ह्रीम श्रीम सर्व शत्रू नाशाय स्वाहा. ओम ह्रीम श्रीम सर्व शत्रू नाशाय स्वाहा. हा मंत्र म्हणा 16 वेळा. ठीक आहे. म्हणून झाला की त्याच्यानंतर ही जी पोटली म्हणजे हे जे लिंबाचं मूळ जे आहे जे आपण त्या कागदात किंवा कापडात बांधलेलं आहे हे तुम्हाला तिथून उचलायचं आहे. आपल्या हातातून तुम्हाला ते म्हणजे तुम्हाला तिथून उठायचं आहे आणि उठून तुम्हाला तुमच्या घरामध्ये असणारा जो दक्षिण भाग असेल त्या दक्षिण भागात कपाट असेल किंवा फ्रीज जे काही असेल, एखादा रिकामी जागा असेल मोकळी, तर त्या दक्षिण दिशेला हे ठेवायचं आहे. किंवा अगदी तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला पण लावून ठेवलं तरीही चालेल. जोपर्यंत हे मूळ तुम्ही तुमच्या घरातील दक्षिण दिशेला ठेवाल तोपर्यंत तुमच्या घरात कुठलीही नकारात्मक शक्ती प्रवेश करणार नाही, तुम्हाला कुठलीही बाधा त्रास देणार नाही. शत्रू कितीही वाईट विचाराने तुमच्या घरामध्ये आला त्याचा काहीही परिणाम होणार नाही. बघा, घरात येणारा प्रत्येक व्यक्ती चांगल्याच विचाराने येतो असं नाही. बऱ्याच वेळा काही लोक वाईट प्रवृत्तीचे असतात. घरात आल्याबरोबर त्यांच्यात निगेटिव्हिटी सुरू होते, हिने इतकं कसं केलं, हिच्याकडे इतकं कुठून आलं, बऱ्याच वेळा. आणि ती निगेटिव्हिटी घरात पसरली की आपल्याला त्रास होतो. पण जोपर्यंत हे अमावस्या तिथीला अभिमंत्रित केलेलं मूळ तुम्ही घरात ठेवाल, कुणी कितीही निगेटिव्हिटी घरात आणण्याचा प्रयत्न करू दे, त्याचा काहीही लाभ होणार नाही. सर्व शत्रूंच्या जाचातून मुक्तता होईल, शत्रुपीडा दूर होईल आणि समोरील प्रत्येक व्यक्तीही तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. तुम्हाला जोपर्यंत अनुभव येत नाहीये, जोपर्यंत तुमचं मनासारखं काम होत नाहीये तोपर्यंत हे तुम्हाला त्याच ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. काढायचं नाही, हलवायचं नाही, काय नाही, अखंड ते तिथेच ठेवून द्यायचं. एकदा अभिमंत्रित केलं की त्याच ठिकाणी ठेवून द्यायचं. 1, 2, 4, 5 महिन्यात, 6 महिन्यात कधी वाटलं की आता हे काढूयात आणि टाकून देऊयात, त्यावेळेस तुम्ही काढा, वाहत्या पाण्यात किंवा एखाद्या झाडाखाली टाकून द्या. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.